श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चितचोर प्रभू जय जय माखन चोर. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. तर मागील भागात आपण पाहिलं कपिल मुनींचा जन्म कशा प्रकारे झाला आणि कर्दम ऋषींनी आपली 9 कन्या म्हणजे नवविधा भक्तीच्या 9 कन्या या ब्रह्मदेवाचे मानसपुत्र 9 ऋषींना समर्पित केल्या. त्यानंतर मैत्रेय म्हणतात, भगवान कपिलांनी कर्दम ऋषींना एक चांगला उपदेश दिला की तुम्ही आता वनात जावा आणि तपश्चर्या करा आणि ब्रह्मलोकाची प्राप्ती करून घ्या. त्यानंतर कपिल मुनींच्या सांगण्यानुसार भगवान कर्दम ऋषी वनामध्ये निघून गेले आणि प्रसन्न अंतःकरणाने सर्वत्र समबुद्धी आणि भगवत भक्तीने संपन्न होऊन श्री कर्दमांनी घोर तपश्चर्या केली आणि परमपद प्राप्त करून घेतले. तर या ठिकाणी कपिल मुनी एक दिवस शांत चित्ताने बसले होते. कपिल तत्वसंख्याता भगवानात्ममायया जात स्वयं अज साक्षादात्मं प्रजपत्वे निर्नामः. एक दिवस कपिल मुनी शांत बसले होते. त्या ठिकाणी देवहुती माता त्यांच्याजवळ आली आणि आपल्या मुलाला म्हणाली, निर्विन्ना नितरां भुमन्न सदींद्रिय सदर्शनात् येनं संभाव्यमानेनं प्रपन्यान्नं तमं प्रभो. तर देवहुती म्हणाली, हे सर्वव्यापी प्रभू, या इंद्रियाच्या विषय लालसेने मी अत्यंत उद्विग्न झाली आहे आणि याच्या इच्छा पूर्ण करण्यामुळे मी या घोर अज्ञान अंधकारमध्ये निश्चितपणे पडलेली आहे. आपण आपल्या भक्तांच्या संसाररूप वृक्षासाठी कुऱ्हाडीप्रमाणे आहात आणि प्रकृती आणि पुरुष यांचे ज्ञान प्राप्त करण्याच्या इच्छेने मी तुम्हाला शरण आले आहे. हे शरणागत वत्सल भगवान, मी आपणा शरण आलेले आहे. भागवत धर्म जाणणाऱ्यात आपण सर्वश्रेष्ठ आहात. मी आपणास प्रणाम करीत आहे. जिज्ञासह्याहं प्रकृते पुरुषस्य नमामि सद्धर्मं विदां वरिष्ठम. की हे प्रभू, तुम्ही एक मला माझे स्वामी म्हणाले, जे तुमचे पिताश्री म्हणाले की तुझा पुत्र तुम्हाला एक चांगलं भागवत धर्माचं तत्वज्ञान उपदेश करेल म्हणून. आता ती वेळ आली आहे, आता तुम्ही मला भागवत तत्वाचं, भागवत धर्माचं उपदेश करा. त्यानंतर इथून पुढे कपिल गीतेला प्रारंभ होतो. ही जी कपिल गीता आहे ना, हा प्रसंग फारच दिव्य आहे. यामध्ये एका मुलानं म्हणजे एका पुत्रानं मातेला एक चांगला उपदेश केलेला आहे. भागवताच्या ह्या महत्त्वाच्या प्रकरणाचे 9 अध्याय इथे सविस्तर येतात. त्याच्यामध्ये महद्दाद्वी तत्व, प्रकृती पुरुषतत्व, भक्तियोगाचा महिमा, सांख्ययोगाचा महिमा, प्रत्येकाचं विवेचन केलेले आहे. कपिल गीतेचा प्रारंभ 25व्या अध्यायापासून होतो. या सांख्यशास्त्राचा एक सुंदर उपदेश कपिल मुनींनी आपल्या मातेला सांगितलेला. त्यानंतर भगवान कपिल मुनी भक्तियोगाचा महिमा येथे वर्णन करतात की भक्तियोग म्हणजे काय. तर भगवान म्हणतात, योग आध्यात्मिकम पुसा मतो नि श्रेयसाय मे आणि अत्यंत परापरतियत्र दुःखस्यच सुखस्यच. हे माता, भगवान कपिल म्हणतात, हे माता, सुखदुःखाची सर्वस्वी निवृत्ती करणारा अध्यात्मयोग हाच मनुष्याचा अंततिक कल्याण करणारा आहे. त्याचं प्रमुख साधन हेच आहे. ज्यावेळी हे मन मी आणि माझे यामध्ये गुंते, मी आणि माझे या अभिमानाने उत्पन्न होणाऱ्या काम, क्रोध, लोभ, मोह आणि मत्सर इत्यादी विकारापासून मुक्त होऊन शुद्ध होतो, त्यावेळी ते सुखदुःखापासून वेगळे होऊन समअवस्थेला प्राप्त होतं. योग्यांना भगवत प्राप्तीचे सर्वात्मा श्रीहरीच्या भक्तीसारखा इथे दुसरा उपाय नाही. कारण भावीविन भक्ती, भक्तिविन मुक्ती मिळत नाही. कारण भक्तीचा महिमा फार अगाध आहे. भक्ती करणं जेवढं सोपं वाटत असलं तरीसुद्धा भक्ती करणं तेवढंच अत्यंत कठीण आहे. त्यामुळं काही संत म्हणतात, भक्ती ही सुळावरची पोळी, भक्ती ही सुळावरची पोळी. कारण भक्ती जेवढं जेवढं दिसतं आपल्याला की साधं आहे, सोपं आहे, तेवढी भक्ती साधी सोपी नाही. त्या आत्मसमर्पण करावं लागतं. नवविधा भक्ती, श्रवण, कीर्तन सगळं एका एका परीनं आपल्याला त्याचे भक्तियोग करावा लागतो.
जे लोक सहनशील आहेत, दयाळू आहे, निष्पाप आहे, निष्काम आहेत आणि सर्वांचे हितेच्छु आहेत, कोणाबद्दलही शत्रुत्वाची भावना ठेवत नाही, सर्वांना समबुद्धीने वागवतात, सर्वांशी मित्र रूपाने संवाद साधतात आणि जे माझ्यावर अनन्य भावाने दृढ प्रेम करतात, माझ्यासाठी सर्व सकाम कर्माचा तसेच आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा सुद्धा त्याग करतात. इथं भगवान म्हणतात आणि मतपरायण होऊन माझ्या पवित्र कथाचे श्रवण करतात, कीर्तन करतात, मनन करतात, निधिध्यासन करतात, तसेच माझ्यातच चित्त लावतात, त्या भक्तांना संसारातील निरानिराळे ताप मुळीच दुःख देऊ शकत नाही, असे भगवंत स्वतः भागवतामध्ये सांगितले. जे लोक श्रवण, मनन, कीर्तन, निधिध्यासन हे संपूर्णपणे भक्ती करतात, समर्पित भावनेने, श्रद्धा आणि श्रद्धेने, त्यांना कलियुगातील हे ताप त्यांना त्रास देत नाहीत. विविध प्रकारचे ताप आहेत, तो ताप माझ्या भक्ताला त्रास देऊ शकत नाही, इथं असं भगवंत म्हणतात. त्यानंतर भगवंत सत्पुरुषांचा महिमा इथं वर्णन करतात की पुढं सांगतात, सत्पुरुषांच्या सहवासातच माझ्या पराक्रमाचे यथार्थ ज्ञान प्राप्त होते. संतांचे संगती त्यातच प्रत्येकाला त्यातच ज्ञानप्राप्ती होते आणि तसेच मनाला आणि कानांना प्रिय वाटणाऱ्या जे माझ्या कथा आहे ते तुम्हाला इथं श्रवण करायला मिळतात आणि त्या योगे तुम्हाला माझी प्राप्ती होते. असे श्रवण, अशा कथांचे सेवन केल्यानं मनुष्य मोक्ष मार्गाकडे जातो आणि श्रद्धा, प्रेम आणि भक्तीचा क्रमशः त्या साधकामध्ये आणि त्या भक्ती साधकामध्ये त्याचा उगम होतो, विकास होतो त्या भक्ती मार्गामध्ये. त्यामुळं भगवंत स्वतः इथं भक्तियोग महिमा वर्णन करत आहेत. तुम्हाला काहीच करायची गरज नाही जास्त. तुम्ही संत पुरुषांची सत्संग जरी केलो, सत्संग हेच ज्ञानाचे द्वार आणि सत्संग हेच देवाचं द्वार. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. त्याला चार प्रकारचे मुक्ती आपोआप मिळून जाते. संसारात मनुष्याचे सर्वात श्रेष्ठ कल्याण हेच आहे की त्याचे चित्त भक्तियोगाच्या एक माझ्यातच लागून तेथेच स्थिर व्हावं. भक्तियोग सुद्धा खूप कठीण आहे. देवातच मन लावून ठेवणं आणि देवातच ध्यान लावून ठेवणं हे जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही. हे फार अवघड आणि कठीण काम आहे. सर्व काही बघून, सर्व काही प्रपंच बघून देवाकडं भक्ती करणं हे खूप आहे. ते जमलं फक्त संत लोकांना, त्यामुळं ते मुक्त होऊन गेले.
त्यानंतर कपिलांनी मातेला महदादी विविध तत्वाचे इथं वर्णन केलेले आहे आणि माता देवहुतीने भगवान कपिलांना प्रकृती आणि पुरुष याचे लक्षणे विचारले. त्यावर भगवान कपिल म्हणतात, हे माते, जे त्रिगुणात्मक, अव्यक्त आणि नित्य आणि कार्यकारणरूपी आहे, तसेच अव्यक्त असूनही संपूर्ण व्यक्त पदार्थाचा आश्रय आहे, त्या प्रधान नावाच्या तत्वालाच प्रकृती म्हणतात. म्हणजे साधं सोपं आणि सरळ भाषेत सांगायचं म्हणलं की तुम्हाला हे जे दिसतंय सर्व चराचर भूमी, चराचर प्राण, सजीव निर्जीव जे सगळं दिसतंय ते पूर्ण प्रकृती आहे. हे प्रकृतीमध्येच हे सर्व स्थायी आहे, स्थिर आहे. आणि भगवान कपिल देवांनी त्यानंतर पंचमहाभूते याची लक्षणे सांगितली आणि पुरुष तत्व सांगितलं की ह्याला जे चालणारा आहे, ह्याला जे चेतना देणारा आहे ते पुरुष तत्व आहे. पंचमहाभूते कोणकोणती महाराज? पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश. आणि या आधारे आपल्या शरीराची इथं उत्पत्ती होते. त्यानंतर पंचतन्मात्राचं स्त्रोत सांगितलं. पंचतन्मात्रा कोणकोणत्या? शब्द, गंध, रस, रूप, स्पर्श, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय याचा विस्तार येथे कपिल मुनींनी सांगितला. त्यानंतर मन, बुद्धी, चिंत आणि अहंकार या रूपात असलेले एकच अंतःकरण, अंतःकरण चतुष्टय याचं सुंदर असं वर्णन कपिल भगवंतांनी भागवतामध्ये केलेले आहे. मन हे आपल्याला संकल्प विकल्प करायला भाग पाडतं. मन हे आपल्याला काय करतं? संकल्प आणि विकल्प या वृत्तीला भाग पाडायला भाग पडतं. आणि देवा, अशा प्रकारे 24 तत्वाचं व काळ या 25वां तत्व आहे. कोणकोणते? पंचमहाभूत, पंचतन्मात्रा, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चिंत, अहंकार आणि शेवटचं तत्व आहे काळ, हा 25वा तत्व आहे. हे 24 तत्व आणि काळ हा 25 तत्व आहे आणि तोच भगवंत आहे. हे जे संपूर्ण 24 तत्व आणि 25वां तत्व जे सांगितलं भगवंतानी, हा तोच भगवंत मी आहे असं भगवंत येथे सांगतात. जेव्हा परमपुरुषाने सर्व जीवांची उत्पत्तीस्थान अशा मायेमध्ये चैतन्यरूप ते स्थापित केले, तेव्हा त्यापासून तेजोमय महत्त्व उत्पन्न झाले आणि जे सत्वगुणमय, स्वच्छ, शांत आणि भगवंताच्या उपलब्धीचे स्थानरूप चित्त आहे तेच महत्त्व आहे आणि त्यालाच वासुदेव ही उपाधी आहे.
हे जे महत्त्व आहे त्यालाच वासुदेव असं संबोधलं जातं. अशा प्रकारे भगवान कपिलांनी माता देवहूतीला प्रकृती, पुरुष, महदादी तत्व सांगितल्यावर अष्टांग योगाचा विधी येथे सांगितला. यम, नियम, प्राणायाम असा अष्टांग योगाचा विधी कपिल मुनींनी येथे सांगितला. यानंतर ध्यान विधी कपिल देवाने सांगितला की भगवंताचं ध्यान कसं करावं, भगवंताचं मनामध्ये आपल्या मूर्ती कशी स्थापित करावी, भगवंताची मानस पूजा कशी करावी, याचं सविस्तर वर्णन कपिल मुनींनी देवहूती मातेला सांगितलं. भगवंताच्या मुखाचे, भगवंताच्या चरणाचे, भगवंताच्या गुणांचे, कथांचे, लीलांचे कसं वर्णन करावं हे संपूर्णपणे सुंदर असं अद्भुत विवरण इथे कपिल मुनींनी आपल्या मातेला सांगितलं. त्यानंतर देवहूतीनं सर्व प्रकारे ज्ञान आत्मसात करून घेतलं. त्यानंतर देवहूती माता आपल्या पुत्राला म्हणते की मी हे पूर्णपणे ऐकून, पूर्णपणे भागवत धर्म ऐकून मी अतिशय तृप्त झालेले आहे, यातून मी मुक्त झाले. श्री कपिलांचा हा उपदेश ऐकून माता देवहूतीचा जो मोहाचा पडदा होता तो संपूर्णपणे दूर झाला. तिच्या मनाचे विविध प्रश्न होते त्याचे सार तत्वपूर्ण प्रश्नांचे उत्तरे भगवान कपिल मुनींनी दिले आणि तिचं तिथं समाधान झालं. त्यानंतर भगवंताची देवहूती माता स्तुती करत आहे. देवहूती माता म्हणते, आपण साक्षात परब्रह्म आहात, आपण साक्षात सच्चिदानंद आहात, आपण साक्षात परमेश्वर आहात. वृत्तीचा प्रवाह अंतर्मुख करून अंतःकरणात आपले चिंतन केले जाते. आपण आपल्या तेजाने मायेच्या गुणप्रवाहाला शांत करतो. आपल्यातच सर्व वेद समाविष्ट आहे, आपल्यातच हे सर्व जग आहे आणि ते आपल्यातच सामावून जाणार आहे. अशा प्रकारे देवहूती मातानं श्री कपिलांची सुंदर स्तुती केली आणि त्यानंतर स्तुती केल्यावर भगवान म्हणाले, माते, तुला जो मी हा उपदेश केला त्याचे अनुष्ठान केल्याने, त्याचं धर्म जपल्याने आणि त्याचं अनुक्रम केल्याने तुला परमपदाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे देवहूतीने कपिलांना सांगितलेल्या मार्गाचे थोड्याच दिवसात तिने यथोचित पालन केले. सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर देवहूती जाऊन बसली. नित्य स्नान, ध्यान, त्यानंतर करीत करीत देवहुती माता तिची मन शुद्ध झाली. मनोमन नारायणाचे चिंतन करता करता ती अंतर्मुक्त झाली आणि तिला मुक्ती मिळाली. तिला सिद्धी मिळाल्या कारणाने जे गावाचे नाव पडले त्याला सिद्धपूर असे म्हणले जाते. तद्विरासित पुण्योत्तम क्षेत्रम त्रैलोक्य विश्रुतमः नाम्ना सिद्धपदम यत्र सा ससिद्धिम उपयेषु. जिथं देवहुती माताला सिद्धी प्राप्त झाली त्या गावात त्या स्थानाचं नाव सिद्धपूर असं पडलं, प्रख्यात झालं. आणि त्यानंतर मैत्रेय ऋषी म्हणतात, हे विदुरा, योग साधनेने तिच्या शरीराचा सर्व मळ नाहीसा झाला आणि एका एका नदीच्या रूपात ती प्रवाहित झाली. स्तोत्रंस प्रवरा सौम्यम सिद्धिदा सिद्धी सेविता. एका नदीच्या रूपामध्ये ती प्रवाहित झाली आणि ती सिद्धगणाकडून सेविली जाते, सेवन केली जाणारी ती महानदी झाली. सर्व प्रकारची सिद्धी देणारी अशी ती देवहुती माता श्रेष्ठ नदी होऊन गेली. त्यानंतर कपिल मुनी, कपिलोपी महायोगी भवान पितुराश्रमात मातरम समनुज्ञाप्य प्राग्वर्तिचीं दिक्षुयो ययो. त्यानंतर महायोगी भगवान कपिल सुद्धा मातेची आज्ञा घेऊन पित्याच्या आश्रमातून निघून गेले आणि ईशान्य दिशेकडे गेले. त्यानंतर अशा प्रकारे अतिशय सुंदर भक्तियोग, महत्त्व, अष्टांग योग सर्व प्रकारचं उपदेश देवहुती मातेला सांगून कपिल मुनी ईशान्य दिशेकडे गंगासागर या ठिकाणी गेले आणि त्यांनी आपल्या सांख्य योगाचा पूर्ण प्रचार सगळीकडे केला. सांख्य योगाचे ते प्रवर्तक, सांख्य योगाचे ते मुख्य आहेत. बोला भगवान कपिल मुनी की जय. सुंदर अशी कथा आहे जी तुम्हाला मी मोजक्या मोजक्या शब्दातच सांगितली. विस्तार खूप मोठा आहे, पण तुम्हाला मोजक्या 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 शब्दातच ही सुंदर उपदेश केला. ह्याचा ही जी कपिल गीता आहे ती खूप अमूल्य आहे, ती खूप ज्ञानवर्धक आहे, ज्ञानाचं भंडार येते. त्याचं अनुग्रहण केल्यानं माणसाला मुक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही. पण कलियुगामध्ये तो शक्य नाही, कारण कलियुगामध्ये कुणाकडं तेवढा वेळ नाही, मार्ग दुस्तर आहे, खूप प्रकारच्या संकटे आहेत, खूप प्रकारचे अडथळे आहेत. त्यामध्ये फक्त या कलियुगामध्ये एकालाच प्राधान्य दिलेलं आहे, ते म्हणजे भक्तियोग. भक्ती केल्यानंच माणसाची भक्ती केल्यानंच माणसाला मुक्ती मिळते. भक्ती आणि मुक्ती मुक्ती ही तिची मुक्ती मिळते. अशा प्रकारे कपिल मुनींनी देवहुती मातेला सर्व सिद्धांताचा सार, वेदाचा सार, पूर्ण जेवढं सुंदर असं आहे ते उपदेश केला आणि कपिल मुनी ईशान्य दिशेकडे गेले. या ठिकाणी या आपल्या इथे तिसरा स्कंद संपन्न झाला. तिसऱ्या स्कंदाची इथं समाप्ती झाली. त्यानंतर स्वयंभू मनूच्या कन्याच्या वंशाचे वर्णन इथे कशा प्रकारे केले आणि त्यानंतर दत्तावतार, दक्षाचं क्रोध, महादेवांचं का बरं असं बिनसलं त्यांच्यासोबत, हे सर्व आपण पाहणार आहोत पुढच्या भागामध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण.